ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
ड्राफ्टिंग कमिटीच्या बैठकीसाठी आपण आलेला आहात. काय विषय असणार आहे आणि कुठल्या कुठल्या अनुषंगाने?
नाही, असं आहे की दोन दिवस अहमदाबादला अ, आमची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आहे ए I C सीची आणि त्यामध्ये राज्यभरातील प्रतिनिधी सुद्धा उपस्थित राहणार आहे. मला वाटतं की त्यासाठी ड्राफ्टिंग कमिटी तयार केली. ड्राफ्टिंग कमिटीमध्ये एक मेंबर म्हणून मी अ, मला ए I C सीने संधी दिली आणि त्यामध्ये मुळात अ, दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत की आपण हे सगळं ड्राफ्टिंगमध्ये एकूण राज्यामध्ये परराष्ट्र धोरण असेल, देशात तसेच अंतर्गत काय परिस्थिती आहे आणि एकूण राजकीय काय परिस्थिती, या सगळ्यावर चर्चा होणार आहे. त्याचा एक ड्राफ्ट तयार होईल. परराष्ट्र धोरण काय असेल, आत्ताची इकॉनॉमी काय असावी, देशात जे अ, काय स्थिती आहे अ, भारताच्या एकूण अर्थव्यवस्थेची वगैरे, एकूण या ठिकाणी असलेला अ, जो उपेक्षित वर्ग आहे तो अ, दलित, आदिवासी, ओबीसी यांच्या आरक्षणाच्या संदर्भातही अ, फार असुरक्षितता आहे आणि भविष्यातील प्रायव्हेटायझेशन मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. तिथे काही संधी आता होत नाही. खाजगीकरणामुळे रिझर्वेशन संपल्या तर जमा झालेला आहे. या सगळ्यावर चर्चा करून तर एकदाचा फायनल ड्राफ्ट त्यामध्ये आम्ही ए I C C मध्ये चर्चेला देणार आहोत. पण अजून आत्ता विषय मात्र आता मला पूर्णतः माहित नाही. तिकडे ते कॉन्फिडेन्शियलच आहेत, काय नेमकी चर्चा होते आणि कुठले विषय घेतले जातात.
सर, प्रशांत कोरटकर प्रशांत कोरटकर
तर एक अत्यंत महत्वाचा विषय आहे. प्रशांत कोरटकर याला जवळपास एक महिन्यानंतर त्याच्या त्याला अटक झाली आणि साधारणतः ज्या पद्धतीनं त्याला कोल्हापुरामध्ये न्यायालयात नेताना असो किंवा त्याला अटक करताना मोठ्या संख्येनं त्याला विरोध होतोय. आज तर थेट एका वकिलाने त्याच्यावरती हल्ला केलेला आहे.
धक्काबुक्की झाली.
नाही, सरकारच्या अ, आशीर्वादानं आणि पोलिसांच्या मर्जीनुसार तो बिनधास्तपणे फिरत होता. बेल रिजेक्ट झाल्यानंतर तो अनेक ठिकाणी फिरला. आज कोल्हापुरामध्ये त्याच्यावर जे काही आज हल्ला झाल्याची माहिती आता मिळाली. मी काही व्हिडिओ बघत होतो. मुळात एक मंत्री त्या कामरानला सांगतो की टायरमध्ये अ, अ, ज्यावेळेस शिंदे साहेबांच्यावर काही कमेंट्स झाले तर टायरमध्ये घालून मारलं पाहिजे, त्याला थर्ड डिग्री ट्रीटमेंट दिली पाहिजे असं म्हणत होतो. मग आता छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात इतका गलिच्छपणे ज्यांनी वक्तव्य केलं, जो बोलला महाराजांचा नव्हे तर महाराष्ट्राचा अवमान केला, हा महाराष्ट्र द्रोहाला मला वाटतं की औरंगजेबाच्या बाजूला कबर खोदली पाहिजे आणि त्या कबरीमध्ये याला घालून वरून माती घातली पाहिजे असं मला वाटतं.
बस, thank you sir.
Thank you.